महाराष्ट्राला पुन्हा एकदा आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या मराठा आंदोलनाने वेढले आहे. मुंबईतील आझाद मैदानावर सुरू असलेल्या मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मराठा एकवटला असून नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील निवघा गावातून मुंबईतील आंदोलकांसाठी मदतीचा हात पुढे करण्यात आला आहे. या आंदोलकांना जेवण पुरवण्यासाठी नांदेडच्या मुदखेड तालुक्यातून तब्बल वीस हजार चपात्या आणि ठेचा मुंबईकडे पाठवण्यात आला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही प्रमुख मागणी घेऊन हे आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्राच्या विविध भागातून या आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे.
हो सर.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.